हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. सकाळी उठून आम्ही घरी निघालो होतो, कारण नंतर खूप गर्दी होणार होती, त्यामुळं म्हटलं लवकरच निघूया. पण पहाटे साडेपाच सहाच्या दरम्यान निघणार होतो, पण उठता आणि सगळं आवरतं सात साडेसात तर झालेच, मग थोडंसं लेट झालं. पण काही नाही, वेळेत आम्ही पोचणार होतो, कारण गर्दी पण एवढी काही नव्हती. पण पुढे विमाननगर किंवा वाघोलीमध्ये थोडीफार गर्दी तर लागणारच होती. म्हटलं बघूया आता किती गर्दी लागते, कारण सगळं घरचं आवरून आवरताना कालच मी सगळं बॅग पॅक वगैरे करून ठेवलेलं होतं, पण बाकी सगळं आवरून निघायचं होतं. मग सगळं पॅक वगैरे केलं आणि निघालो. त्यानंतर मग थोडंफार सकाळी लवकर निघालो होतो तर नाश्त्याला थांबलो एका ठिकाणी, थोडं म्हणजे निम्म्या याच्यात गेल्यानंतर थांबलो आम्ही शिरूरमध्ये नाश्त्यासाठी थांबलो. मस्त तिथं डोसा आणि वडा रस्सा एन्जॉय केला आणि मला नाश्त्यामध्ये डोसा पाहिजे म्हणजे पाहिजेच असतो, मग मस्त मी डोसा घेतला. त्यानंतर खूप छान होती क्वालिटी, पण कोणतंही दुकान असल्यानंतर तिथे आज गर्दीच होती. कोणतंही श छोटी मोठी छोटं मोठं हॉटेल जरी असेल तरी तिथे आज गर्दीच होती. आणि ही कमान बघितल्यानंतर मला जरा ठीक वाटलं, कारण एवढं म्हणजे ट्रॅफिक, आम्ही एकदम साईड साईडने कशी तरी गाडी काढून आणली, नाहीतर आम्हाला पाच सहा तर तिथेच वाजले असते. आणि हे असे रस्ते, हे असं चालू झालं म्हणजे आपला न नगर जिल्हा लागला हे समजून घेतलं होतं मी, कारण एवढे खड्डे होते, इतके बोगस रस्ता झाला आहे की बस. आणि त्या त्यात ही नगरची ट्रॅफिक म्हणजे अवघडच. मग असं ट्रॅफिकशी सामना करत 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 आम्ही फायनली घरी पोचलो होतो. आणि एवढं डोकं दुखत होतं, कारण दुपारची एक दोन वाजल्याची वेळ होती, त्यामुळे खूप डोकं दुखत होतं. आणि घरी आल्यानंतर थोडंफार झोपणारच होते मी, सगळ्यांना भेटले आणि मस्त एक दोन तास झोप घेतली.
संध्याकाळचे वाजलेले आहे पाच आणि आम्ही दुपारी आलो होतो तीन चारच्या दरम्यान. खूप लेट झालं होतं कारण ट्रॅफिक इतकी होती. आल्यानंतर माझं इतकं डोकं दुखत होतं, मी मस्त झोपून घेतलं. आणि आता खाली आचारी आलेला आहे, मग आता तो काय काय बनवतो ते बघायचं आहे. तर दिवाळीचंच फ फराळ वगैरे बनवणार आहे. आणि मस्त अशी मी साडी घालून रेडी झाले. नॉर्मली तर साडी घालत नाही, कारण आज धनत्रयोदशी आहे. मग म्हटलं आता दिवाळीचं पण थोडंफार आहे, तर आज आपण साडी घालूया. तर मस्त अशी मी साडी घालून रेडी झाले.
आज होती धनत्रयोदशी. तुम्हाला सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. तसं म्हणायला गेलं तर आज दु दिवाळीचा दुसरा दिवस आहे. त्या दिवशी झालं वसुबारस आणि आज आहे धनत्रयोदशी. तर मग रांगोळी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते मग.
नाही, एकोणतीस दूध आलेलं आहे.
बसून कसे डॉक्टरला येऊ राहिले ना.
दे तुला ते रांगोळीवर ठेवायला एखादी घ्यायची असली तर.
घ्यायचे आहे का?
अ- अजून रंगीत आलेले आहे.
स्वप्नाली.
हा, ह्या मोठ्या घ्या ना, ह्या मस्त वाटत.
अशा नाही.
कुठं?
ते काय किती घ्यायचे तुम्हाला?
तुम्हाला किती घ्यायचे?
जे दिवे द्यायला येतात त्यांच्याकडून मग मी ही लक्ष्मी घेतली आणि मम्मींचं इथं चालू होतं की दिव्यात वाती घालायचं आणि तेल टाकायचं. त्या तर दिवे घ्यायला नकोच म्हणत होत्या, पण थोडंफार लक्ष्मी हे ते आपल्याला नवीन घ्यावं लागतं. मग म्हटलं चला थोडेफार दिवे घेऊया आणि असं काहीतरी मी डेकोरेशन करत होते. त्यानंतर मस्त असे दिवे लावले आणि हे मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे, त्याचा रिव्ह्यू पण मी देणारच होते. बघा किती छान असं साईडने लाईट पडतो आणि खूप छान असं दिसत होतं. नंतर पूर्ण लुक बघा रांगोळीचा आणि त्यानंतर सगळे दिवे वगैरे लावून सगळी पूजा व्यवस्थित मांडून घेतली आणि त्यानंतर मग धनाची पूजा केली. खूप छान अशी पूजा मांडलेली होती.
बापा छगन मामा आहे. छगन मामा.
अजून एक ठेवले का इथं? अजून एक पण ती उरली काय?
प्रणव यांचा गेला काय संकेत संकेत संग
नाही आता बरोबर.
आणि याला बारा वाजले.
करतो आधी.
साड्या पहा बरं का, नाही तर जात्या
नाही.
जळून जात्या साड्या.
गणपतीची पूजा करायची ना आधी. गणपती इकडे पुढे ठेवायचं.
कर कोणी ना इकडे होते ना.
बाप्पा बाप्पाची पूजा करा.
आधी बाप्पाची करा आणि नंतर बाकीची.
तांबूलम पुष्पम समर्पयामी, धूपम दीपम दर्शयामी.
श्याम भाऊ आले.
ओम गंगेचे यमुनेचे सरस्वतीचे गोदावरीचे कुबेराचे लक्ष्मीचे.
बाळबाप्पा अजून
मग आप्पा अरे देवच माणूस आहे, देव देवाला देवच म्हणणार आहे. ही बाई आली का लाईट मग?
हा, ती आणली गणपती, दुसरी यायली, ती घातली खोकीत तिकडं.
लुक किती
हो, हे का नाही ठेवलं मग?
ती लावून पाहिली ती.
नाही. गण
ठेवलं ना ते एक.
ठेवेल एक.
गणपतीचं न लक्ष्मी का कुबेर?
कुबेरच उज्ज्वला कुबेरच ते याच्यात आहे काय मग?
कुबेर नाही, कुबेर नाही ते.
ते काय करू?
पूजा केली का हिने?
हम्म.
इकडं पाय ना.
हम्म.
केस बीस विंचरायचे नाही का?
आपल्याला कुठं फोटो घ्यायचा? फोटो मस्तपैकी दर्शन घ्यायचं. तुमचे फोटो घ्या, व्हिडिओ घ्या. त्यांची विठ्ठल रुक्मिणीचा ठेवायला पाहिजे होता राव तिथं.
नाही नाही, हे काय आज?
हम्म?
आज धनतेरस आहे.
हा हा,
विठ्ठल रुक्मिणी.
आपण होतो तिथं. काय देव.
खाली बसा मम्मी,
हा?
पप्पा खाली बसा तुम्ही पण.
हा, बसा हो. खाली बसा, बसा खाली बसा.
भाभी भाभी साडी पाय.
अगं पाहिली ना. त्यांना का त्यांना का बस.
करून नका.
बॉक्सला लावा, काय नाही होत.
त्याला उलट पूजा केली पाहिजे ती.
अशी आम्ही सेलिब्रेट केली धनत्रयोदशी आणि इथं आचार्य आले होते, ते त्यांचं काम करत होते. आणि असेच दिवाळीचे मस्त मस्त ब्लॉग येत राहतील. तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे. असेच ब्लॉग बघत राहा आणि thanks for watching. चलो बाय.